हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर चला फ्रेंड्स, आज बनवणार आहोत दहीवडे. आणि इथे बघा आहे ना, मी डाळ भिजवली आहे. डाळ भिजवलेले ना, म्हणजे कशी भिजवायची ह्याचा व्हिडिओ मी नाही दाखवला, पण ॲज युजल आपण जशी डाळ वगैरे भिजवतो किंवा मटकी वगैरे भिजवतो ना, तशीच भिजवायची आहे, काही वेगळं नाही करायचं आहे. आणि आता बघा, डाळ भिजवून आहे ना बराच वेळ झालेला आहे. आता मी ह्याला आहे ना चांगल्या मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे आणि बघा अशी छान फाईन पेस्ट केलेली आहे. तर बघा किती सुंदर डाळीचं माझं वाटण झालेलं आहे, म्हणजे बॅटर. आणि आता इथे मिक्सरमध्ये ना मी चिंच, गूळ आणि खजूर ह्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी ना चिंच गूळ भिजवून घेतलं होतं, चिंच खजूर हे भिजवून घेतलं होतं. आता त्याचीसुद्धा माझी चटणी तयार झालेली आहे. तर काय आहे ना, मिक्सर वगैरे चालू करतानाचा काय व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार, कारण मी व्हिडिओ आहे ना भरपूर मोठा होऊन जातो. तर इथे बघा मी ना असं आता सगळं आहे ना त्याला आहे ना असं गाळून घेणार आहे चिंच गुळाच्या चटणीला, कारण की याच्यामध्ये ना चिंचाच्या काही काही रेषा असतात, तर त्या निघून जाव्यात, नाहीतर मग त्या दाताखाली लागतात आणि मग खायला खूप म्हणजे वेगळं लागतं. त्यामुळे तर जसं जेवढं आपल्याला जमेल ना आपण तेवढं करून घ्यायचं आहे. तर मला आहे ना चिंचगुळाची चटणीसुद्धा जास्तीची बनवायची होती, कारण की पाणीपुरीला वगैरे लागतेच मला. तर म्हणून म्हटलं की चला बनवून घेऊया. आणि मी असं बनवून ठेवत असते, हे आठवड्याचं माझं कामच आहे. तर म्हटलं की चला आज हे बनवून घेऊया आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करूया. तर इथे ना मी चिंचगुळाची चटणी बघा किती छान अशी गाळून पण घेतली आहे. आणि इथे ना हिरवी चटणीसुद्धा मी तयार करून ठेवलेली होती, पुदिना, मिरची, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वगैरे टाकून. तर आता मी आहे ना लाल चिंचगुळाच्या चटणीमध्ये ना धना पावडर, जिरा पावडर, त्याच्यानंतर चाट मसाला, पिंक सॉल्ट म्हणजे काळं मीठ, त्याच्यानंतर आपलं रेग्युलर मीठ, हे सगळं मी ना असं टाकून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये ना गूळ पावडरसुद्धा टाकली. तर आपण आहे ना हे सगळं एकजीव असं आपण कढईमध्ये टाकून आपण त्याला छान असं त्याची चटणी तयार करून घेणार आहोत. ते इथे तुम्ही पाहू शकता, मी गॅसवर आहे ना चटणी गॅसवर मी कढई ठेवली आणि त्यामध्ये आता ही चटणी मी सगळी होऊन दिली. तर ह्याला आहे ना चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण की ना ही जेवढी चांगली शिजवाल ना तेवढी ती जास्त दिवस टिकते आणि छान लागते. तुम्ही जेव्हाही कधी बनवाल तेव्हाही तुम्ही चटणी बनवा आणि जेवढी लागेल तेवढीच काढा, बाकीची तुम्ही फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा याचे क्यूब्स बनवूनसुद्धा तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आणि कारण की मग ही ना आपल्याला लगे हात लगेच वापरता वगैरे येते. तर इथे बघा माझी चटणी जी आहे ना चिंचगुळाची, बघा किती छान कलर आलेला आहे ना. आता इथे ना मी दहीसुद्धा बनवून घेणार आहे. तर दही घेण्यासाठी मी मोठ्या ह्याच्यामध्ये आहे ना साखर टाकून घेतली, त्याच्यानंतर मी अजून दही टाकून घेतलं आहे ह्याच्यात.
आधी मी टाकल्यानंतर थोडंसंच दही टाकलेलं, त्याच्यामुळे मी पुन्हा दही टाकलं आहे आणि अजून थोडी साखर टाकणार आहे, कारण की दही वडे बोलल्यावरती वड्यांना आहे ना दही खूप जिरवून घेते, म्हणजे ऑब्झर्व करते, त्याच्यामुळे मी इथे जास्तीची दही बनवून घेणार आहे. त्यात मी थोडंसं पाणी घातले आणि पातळ केली. तोवर आपली बघा गॅसवर छान अशी चटणी रेडी झाली. आता मी गॅस बंद करते आणि आता चटणी ना मी अशी साईडला थोडी थंड व्हायला ठेवते. आता इथे ना एका गॅसवरती मी ना कढई ठेवली आणि त्यामध्ये मी टाकलं आहे तेल. आता बघा तेल गरम होईपर्यंत आहे ना मी पिठा जे बॅटर बनवलं होतं ना त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे आणि ओवा आहे ना असं घासून टाकणार आहे, कारण की जेणेकरून आहे ना आपल्याला आहे ना ही डाळ आहे ना बाधणार नाही. कधी कधी काय होतं, आपण नुसतेच जर वडे बनवले ना तर ती डाळ आपल्याला थोडंसं जिरायला पचायला वगैरे अवघड जाते. तर आहे ना आपण ओवा वगैरे टाकला ना तर ती पचायला अवघड जात नाही आणि खूप टेस्टी लागतं फ्रेंड्स. तुम्ही खाऊन बघा, खूप मस्त झालं होतं वडे, खूपच छान झालेले. आणि रेग्युलर प्रमाणे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता मी सगळं एकजीव करून घेतलं आहे आणि इथे दुसऱ्या डब्यामध्ये ना मी पाणी घेतलेलं आहे. तर जसे वडे तळून होतील ना तसं मी ते पाण्यामध्ये टाकेल म्हणून ते तुम्ही पाहू शकता. बघा मी ना आता तेल चांगलं तापलं आहे तर त्याच्यामध्ये ना मी हे वडे सोडत आहे. तर ना वडे सोडताना आहे ना थोडं हाताला पाणी लावूनच सोडायचं, कारण ही डाळ आहे ना चिकट असते ना, त्याच्यामुळे ती पटकन अशी सुटत नाही आणि पाण्याचा हात लावला ना की ती मस्त असे गोल वडे पडतात. त्याच्यामुळे ते तुम्ही आहे ना फास्ट गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे, कारण की आहे ना हे जर फास्ट गॅसवर नाही तळले ना, स्लो मंद गॅसवर तळले तर ह्याच्यामध्ये तेल ना जास्त ऑब्झर्व होतं आणि खूप तेलकट तेलकट वडे होतात. मी यामध्ये ना सोडासुद्धा टाकलेला नाही आहे. मी ह्याला खूप चांगल्या प्रकारे इतकं फेटलं आहे ना की सोडा टाकायची गरजच नाही पडली. आणि जर तुम्हाला असं वाटलंच ना की फेटून पण नाही होते तर तुम्ही ना ह्यामध्ये थोडंसं गरम तेल होता, खूप छान वडे होतात आणि एकदम मऊसूत आणि असे एकदम जाळीदार वडे होतात. तर हेच वडे ना आम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा आहे ना सांबारासोबतसुद्धा खाल्ले, म्हणजे एका पिठामधून आम्ही दोन प्रकार केले. तर एकदा दही वडेसुद्धा झाले आणि नंतर झाले सांबारा वडा. तर मेंदू वडा बनवताना पण असंच काहीसं बॅटर लागतं, फक्त आपण त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकतो किंवा तांदूळ भिजवून तांदूळ वाटून घेतो, तर ते बॅटर लागतं. पण असो. आणि बघा मी इथे ना पाण्यामध्ये हे वडे चांगले भिजवले आहेत आणि पाण्यामध्ये पण हे चांगले ऑब्झर्व झालेत. तुम्हाला जर आहे ना थोडंसं क्रिस्पीपणा हवा असेल ना तर तुम्ही ना हे वडे पाण्यातून लगेच काढून घ्या. मला लगेच हवे होते, क्रिस्पीपणा थोडा हवा होता म्हणून मी हे लगेच पाण्यातून काढले आहेत. जर तुम्हाला नको असेल ना तर तुम्ही थोडं 5 मिनटं ह्याला आहे ना पाण्यामध्ये भिजवून द्या. आणि बघा आता मी ना हे छान असं प्लेटामध्ये सर्व करते. तर मी ना ह्याच्यामध्ये आता दही टाकलं आहे आणि पूर्ण वडे जे आहेत ना ते मी सर्व दहीमध्ये ना छान असं डीप करून घेणार आहे आणि एकही वडा असा मोकळा सोडणार नाही, सगळ्या ह्याला दहीने ओतून छान असं मी त्याला डीप करून घेणार आहे. त्यानंतर त्यावर टाकणार आहे हिरवी चटणी. तर इथे मी हिरवी चटणी घेतली होती ना, ती तुमच्यासोबत शेअर करते बघा. तर ही हिरवी चटणी, त्याच्यानंतर ही चिंचगुळाची चटणी, थोडासा लाल मसाला पावडर आणि थोडंसं शेव, एक गार्निशिंगसाठी मी शेव ठेवले होते, तर ते शेव टाकणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते बघा. मी इथे घेतले होते, म्हणजे 2-3 प्लेट बनवायचे होते ना, तर मी म्हटलं चला दोनदा तुम्हाला दाखवून देतो. मी इथे आहे ना, हे जास्त भिजलेले वडे आहेत, ते कमी भिजलेले होते ते तुम्हाला आधी दाखवले आणि आता हे जास्त भिजलेले वडे आहेत ना, तर बघा किती छान फुललेत. आता यालासुद्धा आहे ना मी दहीमध्ये असं छान डीप करून घेणार आहे. तर आहे ना सगळ्या वड्यांमध्ये ना दही छान, खूप जास्त दही लागते ह्याला आणि खूप छान असे दहीमध्ये ते डीप झाले ना तर खायलासुद्धा खूप छान आणि चविष्ट लागतात. तर मी इथे तसंच केलं आहे आणि त्यावर आता हिरवी चटणीचं थोडंसं गार्निशिंग, मग चिंचगुळाच्या चटणीचं सुद्धा थोडासा टेस्ट, त्याच्यानंतर ही लाल मिरची पावडर आणि शेव. तर ही अशी झाली आहे माझी दहीवड्याची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया, बाय.